नमस्कार मित्रांनो, आज आले आम्ही बारशाला. बारसे तर विक्रोळीला आलो आहे सोबत कुटुंबासोबत. आपण बघूया आता आपण. मामा, दोन मामा, बहीण, बहीण भाऊ काय बोलतायत?
युट्यूब चॅनल आहे हा, युट्यूब आहे.
काय मामा, कधी आलात? आम्ही आलो आता मावशीच्या बारशाला. बारसा आता चालू होणार आहे.
पाण्यात घालतात ना बघून.
हे बघ, बाबा आले ते इकडे, मामा आलाय, मामी आहे तिथे पुढे.
हे जा ना, पाण्यात घालतात.
पाळण्यात घातला.
घ्या एकदा क्लोजअप घ्या, क्लोजअप. बाबू, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हो, पकडून ठेवा ना थोडा. हो काकू, हा हा, थांबा थांबा थांबा.
बाळाला तर पाळण्यात घालतायत.
आपलाच आवाज द्यायला पाहिजे. चप्पल घालू का इथं? शूज घालू का इथं?
ताईला आवाज दे, ताई बसली.
ताईला घेऊन ये, घेऊन ये तिला. ताईला आणा.
मुलाची आई आहे, मुलाची आई आहे स्नेहा. काय नाव ठेवलंय?
नाही सांगणार आम्ही.
<laughs> सस्पेन्स आहे.
झालं.
नाव काय?
वरती बघताय. ते राहू दे.
काय नाव आहे? नाव काय?
आता ते खोलला ना. झालं.
नाव काय? बाळाचं नाव जाहीर होत आहे आता.
घेतलं पाहिजे होतं रे. ताई, त्या हातात घे, त्या हातात घे त्याला. ते टोपरं नीट.
ऋत्विक. ऋत्विक मुलाचं नाव आहे ऋत्विक. स्नेहा.
झालं का विषय?
ऋत्विक.
जवळ उभं राहा ना. ए,
काय बोलताय? बरे आहेत ना मामी? मामी आहेत आमच्या. हा या. कशा आहेत? बरे आहेत ना? हो मामी, बरे आहेत ना? हे बघा. मामा नमस्कार. नमस्कार. हा, असंच चालतं. ही बघ, ही दुसरी. काय, कशी आहेस? बरी आहेस ना? हा, मस्त मजेत. तांदूळ खूप चिपकलेत.
ऐकते का? हा काढतो. ऐक ना तो. हा, इकडे बघा, इकडे बघा. ते यांना बाजूला कर सगळं. हे बाबू इकडे बघ.
हे घ्या तुम्ही पण, लाईन लावा, लाईन लावा. हा मग उशीर होईल. हा काय करतेस?
दाखव त्यांचा फोटो काढ, फोटो काढ त्यांचा.
मोबाईल फोटो काढतेस? ए रुई आई काय बघा फोटो कशी काढते बघा. पृथ्वी, पृथ्वी फोटो माझा काढ.
माझा माझा काढ, माझा काढ ना.
बघा फोटो काढते.
दादाचा काढ, दादा.
हे काय लोणचं आहे, टमाटर भाजी, कांदा, काकडी, हे गुलाबजाम. हे कोणचं भाजी? मिक्स भाजी, व्हेज व्हेजिटेबल असं. हे पनीरचं आहे, मटर पनीर. हे जिरा राईस आणि हे डाळ आहे. मामी काय बोलताय, काय बोलताय मामी? हा
थांबा एक मिनिट.
बाळाला घेतेस?
हा हा हे बात
फोटोशूट चालू आहे. फोटोशूट बघा या फोटोशूटला. हा बघा फोटोशूट चालू.
आता बरोबर. खाली घ्या, वर ना.
हो बरे.
बाबू, पृथ्वी, त्यांनीच केला असेल.
ऋत्विक.
माझा एक फोटो घ्या, फोटो घ्या.
भाऊ बहीण काय बोलतायत? काय प्लॅनिंग आहे? काय प्लॅनिंग आहे? जेवायचंय. घे जेवण, चालू झालंय जेवण.
सासू सासरे जेवल्याशिवाय मी जेवत नाही.
अच्छा अच्छा,
नवरा जेवल्याशिवाय मी जेवत नाही. ती आपणच काढते आपला फोटो.
जेवायचं नाही? जेवायचं
जेवायला गेली.
काय माहिती.
लिफ्ट आली.
डान्स चालू आहे सगळ्यांचा, नाचतायत सगळे. तुम्ही नाचतायत. जेवणात जेवत जेवत चालू आहे सगळ्यांचं. जेवतायत. आदर्श पण जेवतोय. आदर्श जेवतोय. आदर्श जेवून घे. हा, का थकलीस? थकलीस अजून <laughs> नाचणार आहेस? हे जेवतात हे लोक, दोघं पण जेवतायत.
सांगितलं नाही जेवया. हा, काढा काढा काढा.
काय प्रज्ञा, आम्हाला थांबायचं तरी.
प्रज्ञा, एक गुलाबजाम भरव ना. नको नको, भात नको, पोटाक लय लागलो तुझी पोटाक. एक गुलाबजाम भरव ना, काढूया घेऊन येऊ. चल इकडे बघ ना. अरे वा वा, आता तू बरं बरं एक कमी झालं तिथं. हातान चमच्यान नाही, हातान. Very good.
आता
एक घ्या तर, एक घ्या ना. हा, मग द्या इकडे. ताई इकडे बघा ना. ताई काढा हो. झालं ना, भरवा ना.
हा छान आहे. जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? कसं आहे जेवण? दोघांचा रिव्ह्यू बघतोय.
हे काय तेच आहे.
हा, तुम्हाला तर जे व्हेज खायची सवय नाही
तेच बोललो पहिला काय आहे.
ना, तेच बोलतोय. हे काय घेतलं तुम्ही? तर जेवायचं आहे आम्हाला पण, बघू जेवण घेऊया, जेवूया आणि शूटिंग शेवटचं करूया. आम्ही जेवायचं बाकी आहे. त्यावेळी सगळे जेवले ते बाळाला आणलं परत.
हे बघा इथे जेवतायत. थांब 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 थांब.
जेवण चालू आहे आता, जेवायचं आणि उरकायचं.
शिंदे साहेब चला बाय.
चला मामी, टाटा. हे बघा आता जेवतायत, जेवण चालू आहे आता यांचं सगळं.
ती ताट भरून आणल्यानंतर बघा, 2 पापड 4 गुलाबजाम. अगो काय दीपक.
चला चला टाटा, चला चला भेटा.
जेवा जेवा.
चला मामी, हो मामी.
अगं, तिला जेवायचं होतं ग, ती पण नाही जेवली.
हो मामी, चला चल बाय, चल पप्पू, चल टाटा. चला तर मग मित्रांनो, आता भेटू पुढच्या वेळी.
कोणाला?
हा? लग्नामध्ये नाही.
होय, आता आम्ही दुसऱ्या कार्यक्रमांमध्ये वगैरे भेटूच तुम्हाला.
मामी पण आता चालले आहेत, आता कल्याणला चालले आहेत.
लग्नात कोण बाकी असते?
हा, कल्याणला जाता ना तुम्ही आता?
नाही.
चला.
बाय कर मम्मी.
चला.
बाय.
व्हिडिओ बघा, कसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. मामी, तुम्ही पण बघा व्हिडिओ.
ओके, आम्ही बघणार.
कसा डान्स केला तुम्ही, कसं नाचला ते पण दिसणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तुम्हाला लग्नात टीव्हीच लावणार उद्या, टीव्हीवर लावणार.
चला तर मग प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.